नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पार्थ कॉम्पिटेटिव्ह फोरमच्या ऑनलाईन फ्री लर्निंग एज्युकेशन मध्ये मी तुमचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहो. विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्हाला माहित आहे रामनवमी. प्रभू श्री रामनवमीच्या सर्व भारतवासियांना खूप खूप शुभेच्छा. प्रभू रामचंद्र, त्यांचा वनवास, त्यांचं रामायण संपूर्ण भारतभर नव्हे तर जगभर माहित आहे. राम मंदिराचा इतिहास बघा, आज आहे राम मंदिर. राम मंदिर जे आहे अयोध्या, अयोध्याची जन्मभूमी प्रभू श्री रामचंद्राची. प्रभू श्री राम यांनी आपल्याला न्यायिक भूमिकेचं राज्य कसं असावं हे सांगितलं. प्रभू श्री राम हे एक पत्नी एकवचनी मर्यादा पुरुषोत्तम असे होते. प्रभू श्री राम हे त्यांच्या न्यायिकतेमुळं आणि त्याच्या तत्वामुळे ओळखले जाते की त्यांचं आयुष्य त्यांनी प्रजेसाठी वाहलं होतं. प्रभू श्रीराम हे अज्ञातवासासाठी म्हणजेच वनवासासाठी ओळखले जातात. आणि आज तुम्हाला माहित आहे अयोध्या ही त्यांची जन्मभूमी, कर्मभूमी, त्या ठिकाणी मंदिर बांधलं गेलेलं आहे आणि या मंदिराचा खूप मोठा इतिहास आहे. प्रभू श्रीराम यांची अयोध्या नगरी, या अयोध्या नगरीचा खूप मोठा इतिहास आहे. बघा, हा मंदिर एवढं सजलेलं आहे, आपल्याला लक्षात येईल. आजही भाविकांना राम मंदिरात व राम मंदिर बनवून एवढे दिवस झालेले आहे. साधारणतः आपण जर बघितलं तर आठ नऊ महिन्याचा कालावधी उलटून गेलाय, तरी सुद्धा राम मंदिराच्या दर्शनासाठी आजही लोकांना पाच पाच सहा सहा तास लाईन मध्ये वेटिंग मध्ये राहावं लागते, ते पण व्ही आय पी दर्शनामध्ये. म्हणजे बघा किती मोठा अप्रूप आहे आपल्या देशामध्ये. बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, मंदिर मंदिर मंदिर, रामलला कधी बनणार याच्यावर बराचसा वादंग झाला आणि सुप्रीम कोर्टानं अखेर या भूमिकेवर न्यायिक निर्णय देऊन हिंदू आणि मुस्लिम यांच्या दोघाही भावनाचा विचार करून त्या ठिकाणी दोन्ही लोकांच्या समन्यायिक वाटा करून हा निर्णय भारतीय अस्मितेचा जेवढा होता तेवढा भारतीय न्यायिक तत्वाचा जेवढा होता, तेवढा एकता एकात्मता जेवढा होता, तेवढा धर्माचा जेवढा होता, त्याचमुळं याच्यामध्ये सुप्रीम कोर्टानं हस्तक्षेप केलं आणि या दोन्ही बाजूनं न्यायिक भूमिका घेऊन दोन हजारला समान तत्वाचं वाटप करून त्या ठिकाणी अधिकार दिला. आज आपण बघूया, आज हे घेण्याचा आज रामनवमी आणि रामनवमीच्या दिवशी प्रभू श्री रामाविषयी बऱ्याच लोकांना काही माहिती नाही. तर आज आपण विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जे कोण नवीन असतील आपल्या व्हिडिओला, आपल्या युट्यूब चॅनलवर कोण नवीन असतील तर सर्वप्रथम मी सर्वांना म्हणेन की तुम्हाला बरेचसे जर काही गोष्टी बघायच्या असतील, ऐकायच्या असतील तर प्लीज आपण या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या मित्र मैत्रिणींना सुद्धा सांगा की जेणेकरून काहीतरी बघा उपयोगाचं होतील, काहीतरी महत्वाचं येईल. आणि त्यामुळं आपण सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. राम मंदिर अयोध्या. बघा, राम मंदिर हे अयोध्या या ठिकाणी आहे. अयोध्या या ठिकाणी जे काही राम मंदिर आपलं आहे विद्यार्थी मित्रांनो, आता बघा इतिहास, याचा जर आपण इतिहास जर बघतो म्हटलं तर खूप मोठा इतिहास आहे. अयोध्या ही रामायणातील नायक भगवान श्रीराम यांची जन्मभूमी मानली जाते. प्रभू श्रीराम यांची जन्मभूमी, ज्यांनी जन्मानं अयोध्या नगरी ही पावन झाली. धार्मिक ग्रंथानुसार श्रीराम इथे जन्मले आणि इथूनच त्यांनी आपले आयुष्य घडवले. धार्मिक ग्रंथ जे आहे या धार्मिक ग्रंथामध्ये आपल्या लक्षात येते की प्रभू श्रीराम यांचा जन्म इथं झाला आणि ते इथं घडले. या ठिकाणी प्राचीन राम मंदिर असल्याचे उल्लेख अनेक हिंदू ग्रंथामध्ये आढळतो. जे काही प्राचीन मंदिर आहे हे मी नाही सांगणार, कारण हा इतिहास खूप मोठा आहे, परंपरेगत झालेला आहे आणि प्राचीन काळापासून विविध धर्माचे ग्रंथ आहे हिंदूचे, आणि त्या धर्मामधून हे आढळलेलं आहे की इथं प्रभू श्रीरामाचं मंदिर होतं. बघा बघा मुघल काळ पंधराशे अठ्ठावीस मध्ये मुघल सम्राट बाबरचा सेनापती मीर बकीने, लक्षात घ्या मुघलाचा सेनापती होता मीर बकीने राम जन्मभूमीवर बाबरी मस्जिद बांधल्याचे सांगितले जाते. बघा राम जन्मभूमीवर बाबरी मस्जिद बांधले जाते. बघा आता इथून बघा पंधराशे अठ्ठावीस पासून खराखुरा इथून वादंग सुरू झाला. मुघल सम्राट बाबर एका सेनापती भारतात आला आणि त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये जे काही तुम्हाला माहित आहे संयुक्त प्रांत होता प्राचीन काळात, आणि ते संयुक्त प्रांत म्हणजे आजचा उत्तर प्रदेश, योगी आदित्यनाथ ज्याला आपण ओळखतो, ज्या राज्यामधला बुलडोजरचे सरकार आपण म्हणतो, या ठिकाणी बाबरी मस्जिद लक्षात घ्या ती निर्माण झाली आणि इथूनच खराखुरा वादंग हिंदू आणि मुस्लिमांमध्ये निर्माण झाला. बरोबर भाऊ, असे मानले जाते की त्यावेळी राम मंदिर पाडूनच मस्जिद बांधण्यात आली होती. रामाचं मंदिर पाडलं आणि बाबरी मस्जिद तयार करण्यात आली मुघलांच्या काळात असं मानलं जातं. या प्रकारचे काही पुरावे नाहीये, काही तथ्य नाहीये आणि याच्या प्रकारचे काही पुरावे एव्हिडन्स कोर्टासमोर साजरे करण्यात आले. त्यामुळं शतकानुशतके या जागेवर वाद सुरू राहिला. शतकानुशतके, एवढे वर्ष एवढे दिवस हा वाद होता आणि या लोकांमुळे याच्यामुळे राजकारण भारतात शिजलं. प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस हाच प्रश्न होता, आम्ही मंदिर बांधणार, आम्ही मंदिर बांधणार. आणि या मंदिरावर एवढं राजकारण झालं तेवढं कुठल्या जगात झालं नसेल तेवढं रामाच्या मंदिराबद्दल राजकारण झालं. म्हणजे राम प्रभू श्रीराम जेव्हा होते त्याही वेळेस प्रचंड लोकांनी त्यांना छळलं आणि त्यानंतर सुद्धा प्रभू रामचंद्र यांच्या मंदिरासाठी सुद्धा अखंड त्याग आणि अर्पण आपल्याला करावं लागलं. खिडकी लावून. त्यानंतर बघा आपण श्रीराम अयोध्या, बघा ब्रिटिश काळ जो काही होता, ब्रिटिशाचा काळ आणि ब्रिटिशाच्या काळामध्ये राम मंदिराबद्दल आपल्याला इतिहास बघायचा आहे. राम मंदिराबद्दल अठराशे पन्नासच्या सुमारास हिंदू आणि मुस्लिम समुदायामध्ये जागेवरून वाद होऊ लागला.
हिंदू आणि मुस्लिम समुदायामध्ये जागेवर वाद झाला. ब्रिटिशांनी या ठिकाणी कुंपण घातले आणि दोघांनाही वेगवेगळ्या भागात पूजा करण्याचा, नमाज करण्याची परवानगी दिली. म्हणजे हिंदू आणि मुस्लिम, रामाचं मंदिर हिंदूंना प्रिय, त्यांना पूजा करायला, आणि बाबरी मस्जिद तिथं असल्यामुळे त्यांना नमाज अदा करायला इंग्रजांनी काय केली, परवानगी दिली आणि त्या ठिकाणी भिंत बांधली, त्या ठिकाणी कुंपण टाकलं आणि या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम चांगल्या तऱ्हेने नांदत होते. एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये मंदिरात अचानक श्रीरामाची मूर्ती आढळली आणि त्यामुळे सरकारने हे ठिकाण तात्पुरते बंद केले, सील ठोकलं. सरकारनं काय केलं, या मंदिराला सील ठोकून दिलं आणि तात्पुरतं हे मंदिर बंद करून टाकलं. मग त्यानंतर न्यायालयाची लढाई सुरू झाली, कारण भारताला स्वतंत्र मिळालं आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली एकोणीसशे पन्नास ला, भारत स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस ला आणि इंग्रज एकोणीसशे पन्नास ला भारतातून सोडून चालले गेले आणि हा प्रश्न आपला बनला. बरोबर आहे. त्यानंतर बघा बरोबर एकोणीसशे पन्नास पासून अनेक खटले न्यायालयात दाखल झाले आणि एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बाबरी मस्जिद पाडली गेली, त्यामुळे देशभर देशभर दंगल घडली. बरोबर आहे, देशभर दंगल घडली, देशभर दंगल घडली. लक्षात घ्या, बाबरी मस्जिद पाडण्यात आली. बरोबर आहे, बाबरी मस्जिद पाडण्यात आली आणि त्याच्यावर काय झालं, देशभर दंगल घडली. बघा बरोबर. यानंतर राम जन्मभूमी आणि बाबरी मस्जिद प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेले. लक्षात घ्या, बाबरी मस्जिदसाठी काही मुस्लिम लोक आणि काही हिंदू लोक राम जन्मभूमीचा या वादासंदर्भातला निर्णय प्रक्रियेसाठी सुप्रीम कोर्टात केस गेली आणि त्या ठिकाणी हा अयोध्येच्या जन्मभूमीचा वादंग निर्माण झाला. बघा बरोबर, पुढे चला आपण श्रीराम मंदिर आणि अयोध्या या संदर्भात सुप्रीम कोर्ट सर्वोच्च न्यायालयाचा निकाल बघा दोन हजार एकोणवीस. बघा दोन हजार एकोणीस मध्ये नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने या वादावर अंतिम निर्णय दिला. नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी बघा न्यायालयाने संपूर्ण जमीन राम मंदिर बांधण्यासाठी श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टला दिली. बघा न्यायालयाने संपूर्ण जमीन राम मंदिर बांधण्यासाठी श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्रला दिली. त्यानंतर मुस्लिम समाजासाठी अयोध्येचा पाच एकर जागा मस्जिदसाठी देण्याचा आदेशही दिला. म्हणजे लक्षात घ्या, हिंदू आणि मुस्लिम या दोघांनाही शांत करण्याचं काम या ठिकाणी न्यायपालिकेने केलं. मुस्लिमांना पाच एकर जागा दिली, त्याचबरोबर हिंदूंना राम मंदिर बांधण्यासाठी ट्रस्ट स्थापन करायला परवानगी दिली. आणि मंदिराचे बांधकाम बघा पाच ऑगस्ट दोन हजार वीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिरच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम सुरू झाला. बघा पाच ऑगस्ट दोन हजार वीस ला झालं, साधारणतः याला चार वर्ष लागली आणि चार वर्षानंतर बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रामलल्लाची प्राण प्रतिष्ठा करण्यात आली.
बऱ्याच लोकांनी, हिंदूच्या पुजाऱ्यांनी, हिंदूच्या महात्म्यांनी सांगितलं की रामाच्या रामनवमी ज्या वेळेस राहील त्याच वेळेस मूर्तीची प्रतिष्ठा करावी, परंतु काही लोकांनी ऐकलं नाही आणि त्यामुळं मध्येच मूर्तीची प्रतिष्ठा करण्यात आली आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला असंख्य हिंदू लोकांच्या भावनेचा, अस्मितेचा जो प्रश्न होता, राम मंदिर बांधलं पाहिजे आणि तो राम मंदिर तयार करण्यात आला आणि भारतातले असंख्य लोक हे खुश झाले. परंतु हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय होता, हा कोणत्या एखाद्या सरकारचा निर्णय नव्हता आणि कोणत्या सरकारच्या बाजूनं सरकारचा निर्णय दिला नव्हता. सुप्रीम कोर्टानं या ठिकाणी जनतेचा भावनेचा विचार करून दोन्ही समाजाला, दोन्ही धर्माला खुश करण्याचं काम या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं केलं. अलीकडे त्यांना मस्जिद पण बांधण्यासाठी पाच एकर जागा दिली आहे आणि भविष्यात त्या ठिकाणी बाबरी मस्जिद सुद्धा तयार केली जाईल. पुढे चला बघा, या ठिकाणी आपल्याला माहित आहे जो काही राम मंदिर तयार झालं त्या राम मंदिरामध्ये काही महत्वाचे काही जज लोक होते न्यायपालिकेतले. बघा आता बघा या राम मंदिर प्रकरणाचा जो काही निकाल वाद होता दोन नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये निकाल झाला आणि ऐतिहासिक निकाल पाच न्यायाधीशांनी दिला. पाच न्यायाधीशाचं घटनापीठ होतं आणि या पाच न्यायाधीशाच्या घटनापीठानं हा निर्णय दिला. बघा तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की विचारला जाईल कोणीही, न्यायमूर्ती रंजन गोगोई यांच्या अध्यक्षतेखाली चीफ जस्टिस होते, रंजन गोगोई यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण हे राम मंदिराच्या अयोध्याचा निकाल दोन हजार एकोणीस ला देण्यात आला. बघा रंजन गोगोई अतिशय महत्वाचे सरन्यायाधीश सुप्रीम कोर्टाचे आणि याच्या आधिपत्याखाली आपल्याला हे निर्णय झाला आणि पाच लोकांचं घटनापीठ होतं आणि त्यांनी विचार विमर्श करून हा निर्णय दिला आणि तो निर्णय झाला आणि त्यानुसार राम मंदिर तयार झालं दोन हजार चोवीस ला. बघा या प्रकारचं राम मंदिर, प्रभू श्रीराम आणि प्रभू श्रीरामाचं मंदिर अतिशय व्यापक, भव्य, दिव्य असं आहे. भारत नव्हे तर भारताच्या बाहेर असंख्य लोक या मंदिरामध्ये भक्तिभावामध्ये तल्लीन होत आहे. प्रत्येका श्रद्धेचा विषय आहे. राईट टू रिलिजन कलम लक्षात घ्या, तुम्हाला पंचवीस ते अठ्ठावीस आहे. प्रत्येकाला मंदिर, मस्जिद, चर्च, गुरुद्वारा, विहार प्रत्येकाला स्थापन करण्याचा अधिकार आहे. परंतु आपल्या देशामध्ये काही राजकीय षडयंत्र निर्माण करून काही लोक धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये वाद करण्याचं काम करतात, परंतु सर्वसामान्य लोकांनी याच्यामध्ये कधीच पडू नये. बघा मंदिर झालेलं आहे. त्यानंतर बघा राम मंदिराबद्दल आपल्याला अयोध्याबद्दल थोडीशी माहिती बघायची आहे. जे काही राम मंदिर आहे अयोध्यामध्ये तर त्याचं वैशिष्ट्य काय आहे बघा. जे काही राम मंदिर आहे, मंदिराची रचना बघा. मंदिराची रचना पारंपरिक नगर शैलीची आहे. पारंपरिक जे काही नगर आहे त्यानुसार आहे. आणि लांबी बघा तीनशे ऐंशी फूट आहे, आणि रुंदी दोनशे पन्नास फूट आहे आणि उंची एकशे एकसष्ट फूट आहे. बघा, लांबी, रुंदी आणि उंची म्हणजे भव्य दिव्य असं मंदिर आहे. वीस फूट उंच मजले, तीनशे ब्याण्णव खांब आणि चौवेचाळीस दरवाजे असले तीन मजली आहे. मंदिर किती मजली आहे बघा, पहिला, दुसरा आणि तिसरा, तीन मजली मंदिर आहे. आणि साधारणतः बघा याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की चौवेचाळीस दरवाजे असलेले तीन मजली मंदिर. मुख्य गर्भगृह भगवान श्रीरामाचे बालपण आहे पहिल्या मजल्यावर. त्यानंतर श्री राम दरबार आहे. पाच मंडप आहे, लक्षात घ्या. नृत्य, रंग, सभा, प्रार्थना आणि कीर्तन मंडप. बघा, नृत्य, रंग, सभा, प्रार्थना आणि कीर्तन मंडप या प्रकारचे पाच मंडप आहेत बघा. आणि या प्रकारचं मंदिर हे सजवलेलं आहे आणि या प्रकारचं त्याचं मंदिराचं काय आहे, स्ट्रक्चर आहे राम मंदिराचं. पुढे बघा, श्रीराम मंदिर अयोध्या प्रवेश आणि प्रवेश योग्यता बघा. सिंहद्वार मार्गे बत्तीस पायऱ्याद्वारे पूर्वेकडील प्रवेश, पूर्वेकडील जो काही प्रवेश आहे बत्तीस पायऱ्या आहे. दिव्यांग आणि वृद्धासाठी रॅम्प आणि लिफ्ट देण्यात आलेली आहे. परकोटा आयताकृती कंपाऊंड वॉल आहे, सातशे बत्तीस मीटर लांबी आणि चौदा फूट उंच आहे. जो काही वॉल कंपाऊंड आहे त्याला सातशे बत्तीस मीटर लांबी आणि चौदा फूट रुंद आहे. बांधकाम वैशिष्ट्य बघा, या बांधकामात लोखंड वापरलेलं नाही आहे. राम मंदिराचं जे काही बांधकाम आहे लोखंड वापरलेलं नाही. पाया बघा, कृत्रिम खडक दिसण्यासाठी चौदा, लक्षात घ्या, एम एम चा जाळ रोलर कॉम्पॅक्ट कॉन्क्रीट आरसीसी वापरलेला आहे. जाळ रोलर बघा, कॉम्पॅक्टेड कॉन्क्रीट, लक्षात घ्या, आरसीसीचं बांधकाम संपूर्णपणे करण्यात आलेलं आहे. आणि या प्रकारचं राम मंदिरचं बांधकाम आणि राम मंदिरचं अयोध्या आहे. बघा, अयोध्याच्या संदर्भात सहाय्यक संरचना बघा कशा प्रकारचे आहे. कंपाऊंड कोपऱ्यावरील मंदिरे बघा, जे कंपाऊंड आहे आणि त्याचे काही कोपरे आहे, तर या कोपऱ्यामध्ये मंदिर आहे. सूर्यदेव, देवी भगवती, गणेश भगवान. बघा, सूर्यदेव आहे, देवी भगवती आहे आणि गणेश भगवान यांचं आहे. त्याचबरोबर भगवान शिव, मा अन्नपूर्णा आणि हनुमानजी यांचे मंदिर आहे कंपाऊंडवर. बघा, जवळजवळ ऐतिहासिक विहीर सीता कूप, जी काही सीताची विहीर आहे ती आहे. पुढे बघा, संकुलातील प्रस्तावित मंदिरे वाल्मिकी, वाल्मिकी ऋषी, वशिष्ठ, विश्वामित्र, अगस्त्य, निषादराज, माता शबरी, देवी अहिल्या हे मंदिर प्रस्तावित आहे, आणखीन झालेले नाही आहे. भविष्यात हे मंदिर होतील. पुढे बघा, कुबेर टीला जटायू स्थापनेसह भगवान शिव मंदिराचा जीर्णोद्धार आहे. जटायू तुम्हाला माहित आहे, जे काही आपण बघितलेलं आहे रामायण, त्याच्यामध्ये जटायूची भूमिका आणि स्थापनेसह भगवान शिव मंदिराचा जीर्णोद्धार आहे. म्हणजे एवढं विविध देवदेवताच्या याच्यामध्ये हा मंदिर तयार करण्यात आलेला आहे. आणि सर्व रामायण या ठिकाणी म्हणजे रामाच्या सर्व अनुभवातून किंवा रामाच्या जीवनातली जे जे लोक महत्वाचे होते त्या सर्वांचं या ठिकाणी स्थान आहे. बऱ्याच लोकांना असं वाटते एवढ्या गोष्टी असताना सुद्धा मा सीताचं या ठिकाणी मूर्ती नाही आहे. प्रभू श्रीरामाची फक्त एकच मूर्ती त्या ठिकाणी या ठिकाणी रामाचं या ठिकाणी आहे.
बऱ्याच लोकांना असं वाटते प्रभू श्रीराम सोबत सीतामाता इथं असती तर मंदिर आणखी शोभून दिसलं असतं, परंतु नाही. या ठिकाणी प्रभू श्रीरामाचं जे जन्मभूमी आहे आणि त्यामुळं जन्मभूमीचं लहानपणापासून त्याचे काही पराक्रमी राजा राम म्हणून त्याचं या ठिकाणी संपूर्ण कीर्ती महानता हे दाखवण्याचा अयोध्याच्या जन्मभूमीतनी कर्मभूमीत दाखवलेला आहे. कधी तुम्हाला वाटलं नतमस्तक व्हावं तर कधी तुम्ही जाऊ शकता, परंतु आज रामनवमीच्या शुभेच्छा देताना मला एवढंच म्हणावं लागेल, राम प्रत्येकाच्या हृदयात असतो, ईश्वर प्रत्येकाच्या हृदयात असतो, परंतु तो दाखवायचा नसतो. धर्माच्या जातीच्या नावाखाली भांडण, वाद, तंटे निर्माण करायचे नसते, कारण प्रभूची सर्व लेकरे तयांना सर्वही प्यारी. आपण सर्व जाती धर्मात, कोण मुस्लिम मध्ये गेलाय, कोण हिंदू मध्ये गेलाय, कोण चर्च मध्ये, गुरुद्वारामध्ये गेलाय, परंतु आपल्याला सांप्रदायिकता, सेक्युलरिझम हेच टिकवणं आपल्या भारताची एक नवी ओळख आहे. आज संपूर्ण जे काही हिंदूप्रेमी लोक आहेत या लोकांना रामा जन्मभूमीच्या मी मनस्वी शुभेच्छा देतो आणि त्यांनी ही साजरी करताना अतिशय शांततापूर्वक, परंतु दुसऱ्याच्या भावभावनेचा कुठेतरी कडेलोट होणार नाही याचा तुम्ही विचार केला पाहिजे. या प्रकारचे व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलला बघू शकता. जय श्रीराम.